मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता तोंडावर आल्या असून सर्वच पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. या निवडणुका मिनी विधानसभेप्रमाणे होतील असं म्हटलं जात आहे. अशातच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा एकदा भाजपसोबत युती करेल अशा चर्चा रंगल्या आहेत. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत आगामी बृहन्मुंबई महापालिका निवडणुकीसह राज्यातील सोळा महानगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीसोबत युती करण्याबाबत समन्वय समिती स्थापन करून नियोजन करण्याबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते. अशातच राज ठाकरे यांच्या पक्ष बैठकीनंतर आशिष शेलार राज ठाकरे यांच्या भेटीसाठी गेल्यानं भाजप आणि मनसे युतीच्या चर्चा पुन्हा एकदा सुरू झाल्या आहेत. नेमकं या युतीत कसे नियम असणार आहेत, मनसेनं अस्तित्वासाठी हा निर्णय घेतलाय का, या संदर्भात आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, आशिष शेलार यांच्या भेटीनंतर लगेचच मोहित कंबोज यांनी देखील मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेतली आहे. आता या दोन्ही भाजप नेत्यांची राज ठाकरेंसोबत झालेली चर्चा आणि त्यांनी घेतलेली राज ठाकरेंची भेट ही एक सदिच्छा भेट असल्याचं म्हटलं जात असलं तरी यामागं येत्या महानगरपालिका निवडणुकांची पार्श्वभूमी असल्याच्या सध्या चर्चा आहेत. यावर आता थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिली असून त्यांनी म्हटलं आहे, राज ठाकरेंबाबत भारतीय जनता पक्ष नेहमीच मैत्रीच्या भूमिकेत राहिला आहे. त्यांच्याशी आमचे वैयक्तिक असे मैत्रीपूर्ण संबंध आहेतच, पण आमचे वैचारिक देखील मैत्रीपूर्ण संबंध आहेत. बाळासाहेबांचे विचार, त्यांचं हिंदुत्व राज ठाकरे पुढे घेऊन जात आहेत. भाजपचे विचार आणि राज ठाकरेंच्या मनसेचे विचार सारखेच असल्यानं आम्ही पूर्वीपासूनच त्यांच्याबाबत सकारात्मक आहोत, अशी प्रतिक्रिया चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे आणि भाजप युतीची चर्चा सुरू असताना विधानसभा निवडणुकीतील मनसे आणि महायुतीसोबतच्या चर्चा eknath shinde यांच्यामुळं फिसकटल्याच्या चर्चा रंगल्या. यावर मनसेचे संदीप देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिली असून विधानसभा निवडणुकीत संवादाचा अभाव राहिल्यानं देशपांडे यांनी सांगितलंय. विधानसभा निवडणुकीत संवादाचा अभाव राहिल्याचं देशपांडे यांनी सांगितलंय. eknath shinde, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या जागा वाटपाच्या चर्चा खूप लांबल्या होत्या. त्यातच निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मनसेसोबत युतीबाबत चर्चा सुरू झाल्या, मात्र तोपर्यंत बराच वेळ निघून गेला होता. संवादातील कमतरता आणि मागं झालेल्या चुका टाळून आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगानं चर्चा करायला हवी, अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडे यांनी दिली. दरम्यान दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुकीत शिवाजी पार्क मैदानावरील महायुतीच्या सभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींसमोर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी बिनशर्त पाठिंबा दिला होता. या सभेत राज ठाकरे यांनी मनसे कार्यकर्त्यांना विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर विधानसभा निवडणुका लागल्या. या निवडणुकीत मनसे भाजप युती होईल अशा चर्चा सुरू झाल्या होत्या, मात्र तसं देखील झालं नाही. पुढे राज ठाकरे यांनी विधानसभेत देखील स्वबळाचा नारा दिला. आता महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना या निवडणुकीत देखील मनसे भाजप युतीच्या चर्चा सुरू झाल्यानं पुढं नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतर आता अजित पवार गटाकडून sharad pawar गटाच्या खासदारांना कॉल करून फोडण्यात येत असल्याचा आरोप झाला आहे. हा आरोप शरद पवारांचे विश्वासू मानले जाणारे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. तर दुसरीकडं sharad pawar आणि अजित पवार गटाचं मनोमिलन होणार असल्याच्या चर्चा देखील आहेत. अशा परिस्थितीत sharad pawar हे महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेत असतील तर महाराष्ट्राच्या राजकारणात सगळंच एकसूत्री होऊन जाईल. मात्र sharad pawar यांचं राजकारण पूर्णतः विरुद्ध आहे. ते जरी सध्या भाजपसोबत नमतं घेत असले, भाजपचं कौतुक करत असले तरी sharad pawar हे निष्णात राजकारणी आहेत. त्यांच्या प्रत्येक गोष्टीत राजकारण हे दडलेलं असतं आणि वेळेनुसार ते समोर येईलच. पण गोष्ट आता मनसेची आहे. मनसेला राजकारणात टिकून राहायचं असेल तर त्यांना कुठल्याही अटी शर्ती न ठेवता महायुतीची सोबत घ्यावी लागणार आहे. कारण महाविकास आघाडी हा त्यांच्यासमोर पर्याय नाही. स्वबळावर लढणं याचा परिणाम त्यांनी विधानसभेत बघितलाच. तिथेही मनसे निर्णय घेताना चुकली असं म्हणता येणार नाही, कारण परिस्थितीच तशी होती. मनसेला महायुतीत जागाच नव्हत्या, त्यामुळं शेवटी मित्रत्वानं त्यांनी लढत दिली. मात्र मित्रपक्षांकडूनच त्यांना जसं सहकार्य मिळायला हवं होतं तसं मिळालं नाही. परंतु आता महानगरपालिका तोंडावर आहे. स्थानिक राजकारणात मनसेला वर येणं गरजेचं आहे, कारण हे स्थानिक राजकारण त्यांच्यासाठी पक्षबांधणीची नवी सुरुवात असणार आहे. अशा परिस्थितीत भाजपची साथ ही मनसेसाठी नवसंजीवनी ठरू शकते. आगामी महापालिका निवडणुकांमध्ये जिथे शक्य असेल तिथे राज ठाकरे यांना सोबत घेऊ, त्यांच्यासोबत युती करू असं मोठं वक्तव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं. पण फडणवीसांच्या वक्तव्या अगोदर निवडणुकीतील पराभवानंतर मनसेची एक बैठक झाली होती. त्या मंथन बैठकीत सर्व नेत्यांची मतं जाणून घेतली. या बैठकीत एकमत झालं की आपण आता विचार न करता फक्त हिंदुत्वाच्या मार्गानं पुढं गेलं पाहिजे, त्यासाठी आपण भाजपसोबत राहणं गरजेचं असल्याचं मत नेत्यांनी मांडलं होतं. त्यामुळं कुठल्याही स्थितीत भलेही तडजोड असो, पण मनसे भाजपसोबत आगामी निवडणुकांमध्ये दिसू शकेल. किंबहुना राज्यातील विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे हे आपला शेवटचा गड म्हणजे मुंबई महानगरपालिका वाचवण्यासाठी कामाला लागले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकत आहे. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजप आणि महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशामुळे शिवसेनेचा अभेद्य किल्ला अशी ख्याती असलेला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय होणार याकडे साऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. जर मनसे आणि भाजप शिवसेना शिंदे गट एकत्र आल्यास उद्धव ठाकरेंसाठी ही निवडणूक जड जाईल. एकंदरीतच एका ठाकरेंचं अस्तित्व वाचवण्यासाठी भाजपची सोबत महत्त्वाची आहे, तर दुसऱ्या ठाकरेंचा गड भेदण्यासाठी भाजपलाही ठाकरेंचीच गरज आहे. त्यामुळं येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप आणि मनसे एकत्र आल्यास काय करिश्मा करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.